शिर्डीत दुहेरी हत्याकांडानंतर तडकाफडकी उचलबांगडी झाल्यानंतर नियंत्रण कक्षात नियुक्त केलेले पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांचे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पुनर्वसन करण्यात आले असून बुधवारी अकरा जून रोजी संध्याकाळी त्यांनी पदभार देखील स्वीकारला. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची नाशिक ग्रामीण येथे बदली झाल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर दहा जून रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी हा बदली आदेश काढला. कुंभार यांच्या नियुक्तीनंतर कोपरगाव शहरात चर्चांना प्रचंड उधाण आले आहे. शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही नेमणूक कितपत योग्य आहे यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. चार महिन्यांपूर्वी शिर्डीत कार्यरत असताना दुहेरी हत्याकांडानंतर रामकृष्ण कुंभार यांची तातडीने उचलबांगडी करत नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली होती. अशा अधिकाऱ्याची नियुक्ती कोपरगावसारख्या गुन्हेगारी आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील शहरात केली जाणे अनेकांच्या भुवया उंचावणारे ठरत आहे. कोपरगाव शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत असून त्याच प्रमाणात चोरी, मारहाण, आर्थिक फसवणूक आणि इतर गंभीर गुन्ह्यांचे प्रमाणही वाढले आहे. मागील काही काळात शहरात वारंवार कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिले असून अशा स्थितीत अनुभवी, निर्णयक्षम आणि कार्यक्षम अधिकाऱ्याची नितांत गरज असताना अशा पार्श्वभूमीवर आलेल्या अधिकाऱ्याची नियुक्ती नागरिकांच्या मनात अस्वस्थता निर्माण करणारी आहे. दरम्यान कोपरगाव शहराला खमक्या पोलीस निरीक्षकाची नितांत आवश्यकता आहे अशी मागणी मायन्यूजने यापूर्वीच आपल्या बातमीतून मांडली होती. मात्र संबंधित यंत्रणांनी व वरिष्ठांनी याची कोणतीही दखल घेतली नाही हे विशेष. आता या नव्या नियुक्तीनंतर पोलीस निरीक्षक कुंभार कोपरगावच्या जनतेचा विश्वास कसा संपादन करतात, कायदा सुव्यवस्थेची गळती कशी थांबवतात आणि आगामी काळात शहराच्या सुरक्षिततेसाठी काय पावले उचलतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.